नमस्कार, मी साक्षी वाघमारे Jan Abhiyan news चॅनलच्या विशेष कार्यक्रमात आपले मनपूर्वक स्वागत करते. आज आपल्या सोबत आहेत एक कार्यतत्पर आणि सतत जनतेसाठी झट झटणारे नगरसेवक माननीय श्री आशिषदादा पवित्रकार सर आज आपल्या सोबत आहेत. सर, Jan Abhiyan news चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करते.
धन्यवाद.
आज आपण दादांशी संवाद साधणार आहोत त्यांच्या प्रवासाबद्दल आणि त्यांच्या राजकीय क्षेत्राबद्दल. तर सर्वप्रथम सर, माझा प्रश्न असा आहे की आपला राजकीय प्रवास कसा सुरू झाला आणि सुरुवातीला काय अडचणी आल्या?
सर्वप्रथम मी जनयात्रा जन अभियान आपले जे फाउंडेशन आहे आणि पेपर आहे त्याला शुभेच्छा देतो की खूप चांगला उपक्रम आपण घेतला. आणि माझा राजकीय प्रवास झाला दोन हजार अकरापासून सुरू. तसं तर मी कामं तर सर्वांचे लहानपणापासून करत आहे, जनतेचे काही पण अडचणी आल्या तर, पण दोन हजार अकरापासून माझा प्रवास सुरू झाला. दोन हजार बारा अकरामध्ये मी कॅम्प घेतले नागरिकांसाठी आणि दोन हजार बारामध्ये मला तिकीट मिळाला पक्षाचं, बी जे पीचं. आणि त्यानंतर मी दोन हजार बारामध्ये अशा व्यक्तींसमोर उभं होतो जो दोन वेळा सभापती होते आणि त्यांची चांगलं हे होत होता. पण माझं जे नागरिकांसोबत जी नाळ जुळली होती आणि जे सर्वांच्यासाठी मी नेहमी तत्पर, कधी पण कॉल करा, काही करा, मी तेव्हा उभं राहिलो होतो निवडणुकीला पहिल्यांदा दोन हजार बारामध्ये. आणि नंतर मी निवडून आलो आणि मी दोन हजार बारा ते दोन हजार सतरापर्यंत एवढे कामं केले लोकांचे की कधी मला नागरिकांचं जे असते, जसं पाण्याचा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करून दिला. ज्या लाईन निघत नव्हत्या एम एस सी बीच्या त्या लाईन काढल्या आम्ही. त्यानंतर जे रस्ते झाले नव्हते ते रस्ते पण तयार केले. त्यावेळेस पालकमंत्री आपलेच होते, त्यामुळे खूप जास्त फंड आपल्या नि वार्डात आणला. आमदार आणि सत्ता भाजपची आली, देवेंद्रजी होते, त्यामुळे खूप जास्त निधी हा akola शहरात आला आणि माझ्या प्रभागात मी जास्तीत जास्त निधी आणला. तसंच दोन हजार सतरामध्ये वापस nivadnuk झाली. दोन हजार सतरामध्ये दोन प्रभागाचे चार प्रभाग झाले आणि चार प्रभाग झाल्यामुळे हा वार्ड खूप मोठा झाला. तर त्या चार प्रभागमध्ये शिवरपर्यंत हा सर्वात मोठा वार्ड आहे अकोल्याचा, माझा प्रभाग जो झालेला आहे तो. आणि चार प्रभाग झा चारचा वार्ड झाल्यामुळे खूप जास्त फिरावं लागलं आणि नागरिकांचा एकच हे होतं मला की बा तू उभा राहा, टेन्शन घेऊ नको, आम्ही आहोत तुझ्यासोबत. आणि सर्वात जास्त मतांनी मी त्या टाईमला निवडून आलो. आणि त्याच्यानंतर दोन हजार बावीसपर्यंतही मी काम केलं आणि आत्ताही पण जेव्हापासून महानगरपालिका नाही आहे पण तरी लोकांचं सर्व लोकांना नळांच्या मॅसेजपासून तर सर्वच पाहावं लागते आणि त्यांना सांगावं लागते. कधी पण अर्ध्या रात्री पण त्यांचा फोन आला, लाईन गेली तर एम एस सी बीला जाऊन मी सांगतो आणि त्यांच्या लाईनचा आता जशी कालचीच एक गोष्ट आहे की बा काल रात्री दहा वा सहा वाजता लाईन गेली, सहा वाजता दहा वाजेपर्यंत त्यांनी वाट पाहिली पण लाईन नव्हती. दहा वाजता मला सांगितलं, साडेदहाला मी लाईन त्यांची सुरू करून दिली. तर ह्या ज्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण ह्या नागरिकांच्या केल्यावर ते जे साथ देतात त्या असा प्रवास झालेला.
खूप छान प्रवास झाला आपला राजकीय क्षेत्राचा. सर, या राजकीय क्षेत्राच्या प्रवासात आपल्याला कुठकुठल्या अडचणी आल्या, कोणकोणत्या?
कसं असते की जो काम करतो त्याला अडचणी निर्माण होतात, कारण की माझं काम तुम्ही कोण्याही म्हणजे माझ्या पूर्ण वार्डात जाऊ शकता तुम्ही विचारायला की माझं काम कसं आहे. तर मी कधी कोणाला नाही म्हणतच नाही, कोणतेही काम असो वेळ लागेल, कधी कधी वेळ लागतो, पण काम मी त्याचं करून देतो. असं नाही काम नाही करून देत. पण कसं असतं की काही जणांचं त्रास होतो काही जणांना की बा हा जास्त काम करून राहिला, त्यामुळे मग कधी कधी ज्या पण काही असतात त्या नागरिकांनाही माहिती आहे की बा हा काम करत आहे म्हणून याला काही अडचणी येतात. त्या राजकीय अडचणी आहेत, काही आपल्या जवळचेच आहेत ते अडचणी निर्माण करतात, पण ते आपण सॉल्व्ह करू.
आणि पुढील प्रश्न, तुम्ही धार्मिक कार्यक्रमाचं नियोजन उत्कृष्ट करता, ही प्रेरणा आपल्याला कुठ कुठून मिळाली?
कसं असते की ज्याच्या मागे नागरिकांचा, त्यानंतर जे पण आहेत ज्येष्ठ नागरिक झाले माझे, मला आमचा ज्येष्ठ नागरिकचा एक ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये मी तो ग्रुप जोडला आणि त्यांची मी मतं घेत असतो की बा तुम्हाला काय पाहिजे सांगा मला. तर ते सांगतात मला की असं करायचं, तसं करायचं. तसं आमचा भागवत सप्ताहाचा एक ग्रुप आहे, त्यांच्या सर्वांच्या मदतीनं आणि मी स्वतः पण नियोजनात, म्हणजे मी लहानपणापासूनच कार्यक्रम कोणताही असो तर मी नियोजन पूर्ण करतो. तर त्या हिशोबाने मी सर्वांची राय पण घेतो आणि काही माझे म्हणजे इव्हेंट मॅनेजमेंटचे मी एक कोर्स केलेला आहे, त्याच्यामुळे मला जास्त माहिती आहे की कसा हे करायला पाहिजे, कार्यक्रम करायला पाहिजे, त्या हिशोबाने मी कार्यक्रम करतो.
आणि नागरिकांच्या कोणत्या समस्या आपल्या दृष्टिकोनातून सर्वाधिक वाटतात?
नागरिकांच्या काही नाही, दोन तीन समस्या आहेत, त्या जर आपण पूर्ण केल्या ना तर कोणतीच अडचण येणार नाही. जसे एक आहे, त्यांचं म्हणणं असते की नेहमीचाच प्रॉब्लेम आहे जो सकाळी उठल्यावर त्यांना नळ पाण्याची समस्या अशी आहे की ही जर समस्या आपण व्यवस्थित त्यांना करून दिली तर कुठंच प्रॉब्लेम जाणार नाही. एक नळाचा समस्या आहे, त्यानंतर एक सफाई सफाई आता माझ्या वार्डात तुम्ही बघू शकता की मी साफसफाई व्यवस्थित ठेवतो. मी महानगरपालिकेतून बाराच माणसं भेटतात, पण मी त्यांना सांगतो पंधरा माणसं लावा, दोन तीन माणसं माझ्याकडून लावून लावतो मी त्यांना, एवढी साफसफाई आपण ठेवतो. आणि कधी कोणाचा कॉल आला तर त्याचं काम हे दहा ते पंधरा मिनिटात झालं पाहिजे, कारण की बारा वाजेपर्यंतच माणसं असतात, पण मला कधी कधी तीन तीन चार चार वाजता संध्याकाळी सात वाजताही कॉल येतात की बा कुठं कुत्रं मेलेलं आहे, कुठं मांजर मेलेलं आहे. तर मी एक हे केलेलं आहे की बा ते माझ्याजवळून मी हे देतो त्याला, पण त्यांचं ते काम तेव्हाच्या तेव्हाच मी अर्धा एक तासात करतो. तिसरी समस्या अशी आहे की काही जणांचा रोड वगैरे, नाली, लाईट, ह्या छोट्या छोट्या समस्या आहेत, पण ह्या सॉल्व्ह केल्या तर ते त्यांची मनाची समाधानी होते आणि तेवढं हे पण जातं समोर.
अ, इतर पक्षाबाबत तुमचं म्हणणं काय आहे आणि तुम्ही कोणत्या मूल्यावर भर देतात?
इतर पक्षाबाबत आता सगळे पक्ष आपापल्या लेवलवर व्यवस्थितच असतात. आता त्याच्याबद्दल मी काही जास्त बोलू शकत नाही, कारण की मी दोन हजार बारापासून bjp मध्येच आहे. काही आकसपोटी काही गोष्टी झालेल्या आहेत किंवा जसं आता काही गोष्टी असतात त्या प्रत्येक पक्षातच असतात. प्रत्येक पक्षात आता कोणी जर समज वर जात असेल तर त्याचा पाय कसा ओढायचा हे प्रत्येक पक्षात आहेच. त्यामुळे त्याच्यावर काही असं काही बोलायचं नाही. प्रत्येक पक्षात ते सगळ्यांना माहिती असते काय असते काय नाही.
आणि पक्षातील अंतर्गत गटबाजीबद्दल तुम्हा तुम्हाला कुठला अनुभव आला?
पक्षातील अंतर्गत गटबाजी माझ्या एवढा अनुभव तो कोणा पूर्ण akola शहरात कोणाला आला नसेल <laughs> एवढा अनुभव मला आलेला आहे. कसं झालं की बा मी दोन हजार बारापासनं काम केलं आणि मला तेव्हा पण खूप जास्त अडचणी झाल्या. म्हणजे मला सर्वात जास्त मतं होते, मी सर्वात चांगलं काम करणार होतो, पण मला स्टँडिंगमध्ये घेतलं. मला तिथून वरून देवेंद्रजी मुख्यमंत्र्याचाही फोन आल्यावर मला सभापती नाही बनवू दिलं, मला महापौर नाही बनवू दिलं. खूप जास्त अशाच ह्या गटबाजीमुळेच गोष्ट झालेली आहे ही सर्व. आता ही गटबाजीमुळेच आता जस काही गोष्टी घडत आहेत पक्षात, पण ते आता होईल.
आणि तुमच्या यशामागे कोणत्या व्यक्तीचा मोठा वाटा आहे?
माझ्या यशामागे तर नागरिकांचा हात आहे. माझ्या आईबाबांची पुण्याई आहे की मी आज इथपर्यंत आहे. माझ्या मिसेस माझ्या नेहमी सोबत राहते. काही पण अडचण आली तर ती पण स्वतः मला सांगते की बा हे असं करा, हे तसं करा. माझा लहान भाऊ आहे, तोही मला काही ना काही सांगत राहते. आणि आमचा जो ज्येष्ठ मंडळीचा ग्रुप आहे ते पण मला मार्गदर्शन करतात. आणि काही नागरिक पण आहेत आपल्या प्रभागातले की त्यांचंही मला काही ना काही येत राहते की बा असं कर, तू टेन्शन घेऊ नको, आम्ही तुमच्या सोबत आहोत म्हणे, आपण पूर्ण ताकदनं भिडू, म्हणजे अशा ह्या गोष्टी सांगत राहतात. त्यांचा साथ आहे, त्यामुळे मला काही असं हे नाही.
आणि पुढील निवडणुकीसाठी तुमचं नियोजन काय आहे?
पुढील निवडणुकीसाठी नियोजन तर आखलेलं आहेच तसं, आणि ताकद नाही यावेळेस भिडायचं आहे. वेळ बघू काय येते तर आपल्यावर. आणि कसं आहे की सर्वांचा साथ आहे, सबका साथ सबका विकासही आहे. आणि सर्व जर सोबत राहिले तर सोबत लढू, नाहीतर मग खूप गोष्टी आहेत, खूप दरवाजे पण उघडे आहेत, पण आपल्याला काही तसं काही करायचं नाही आहे. आपण ज्याच्यात आहे त्याच्यातच राहून आपण पूर्ण तयारीनं ताकदनं भिडू आणि चारही सीटा या प्रभागातल्या निवडून आणू.
अ, प्रभागातील नागरिकांना अजून काही तुम्ही सुविधा उपलब्ध करून देत आहे?
प्रभागातील नागरिकांना आता मी तुम्हाला एक सांगतो, सर्वात मोठं जे मी जवाहरनगरचं गार्डन केलं, इथं एवढी जास्त हे होती, तिथे सर्वात जास्त म्हणजे अतिक्रमण होतं आणि ती जागा पडलेली जागा होती. तेव्हा पालकमंत्री आपले असल्यामुळे मी कलेक्टर, त्यानंतर आयुक्त या सर्वांना एकत्रित करून साहेबांच्या त्या जनता दरबारमध्ये ते अतिक्रमण पूर्ण काढायला लावलं आणि तिथं एक कोटीची निधी देऊन पूर्ण ते बांधकाम करून घेतलं. तो एक मोठा गार्डन बनवलं, एक ती प्रभात किटजवळ एक गार्डन बनवलं. त्यानंतर आम्ही ओपन जिमचे सामान आणि खेळणे हे खूप ठिकाणी टाकले प्रभागात, त्याच्यामुळे जी डेव्हलपमेंट झाली. आणि तसेच एक आणखीन आपला एरिया ट्युशनचा एरिया आहे, तर तिथे चिडीमारीचे प्रमाण खूप वाढले होते दोन हजार बारामध्ये, दोन हजार बारापासनं तर दोन हजार बावीसपर्यंत जे वाढले होते. तर तेव्हा आपण एस पींना यांना भेटून नेहमी नेहमी आम्ही ते चिडीमारीवर रोख धरला होता आणि चिडीमारीचे प्रमाण पण कमी केले होते. आणि आत्ताही पण तुम्ही बघू शकता की बा आता आपला एरिया सेफ आहे, नाही तर पहिले खूप जास्त त्रास होता दोन हजार बाराच्या अगोदर.
आणि आपल्या राजकीय क्षेत्रातला एक अविस्मरणीय क्षण कोणता आहे सर?
ज्यावेळेस सर्वात जास्त मतं मिळाले होते मला, म्हणजे मी विचारही नव्हता केला की बा एवढे मतं मला मिळणार आहे, कारण की पूर्ण akola शहरात सर्वात जास्त मतं मला आहे आणि हेच एक अविस्मरणीय क्षण होता की त्यावेळेस.
आणि शेवटचा प्रश्न, जनतेला आपण काय संदेश द्याल?
हम्म. जनतेला हेच संदेश देणार की जो योग्य आहे त्याच्यासोबत राहा, बाकी काहीच नका बघू. जो खरंच काम करतो तुमचं आणि जो सर्व खरंच आपला हे करतो, तर मग त्याच्या त्याच्या मागे जर आपण दडून उभे राहिले ना, तर मग काहीच बघायचं काम.
धन्यवाद सर.
Thank you.
आज आजच्या आपल्या मनमोकळ्या मुलाखतीमध्ये सरांनी आपलं आपला विचार स्पष्टपणे आपल्याला सांगितला, आपला प्रवास आपल्याला सांगितला, त्याबद्दल सर जन अभियान न्यूजतर्फे आपले मनपूर्वक आभार मानते आणि आपल्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते.
धन्यवाद.
पुन्हा भेटूया, पाहत रहा जन अभियान न्यूज. धन्यवाद.